Vasai Virar महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि बहुजन विकास आघाडीमध्ये याद्यावरून वाद निर्माण झाला आहे. भाजप कार्यालयातून थेट मतदारांना फोन करून महत्त्वाचे कागदपत्रे मागवल्याची एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. Virar पूर्व मनवेलपाडा येथे हा सर्व प्रकार घडला. भाजपचे उपजिल्हाध्यक्ष Narayan Manjrekar यांच्या कार्यालयातून मतदार यांना एका पूजा नावाच्या महिलेचा फोन आला होता. यात मतदारांना बोलले जात आहे की आपलं नाव बाहेर गेलं आहे, आपण आपलं आधार कार्ड आणि लाईट बिल भाजप कार्यालयात जमा करा असे सांगितले आहे, मग तुम्हाला आपल्या विभागात मतदान करता येईल. त्यामुळे मतदान याद्या जाहीर होण्याच्या आधीच भाजप कार्यालयात मतदार याद्याची माहिती आहे असा आरोप यावेळी बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव Ajiv Patil आणि माजी स्थायी समिती सभापती Prashant Raut यांनी भाजपवर केला आहे. तर दुसरीकडे Nalasopara विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार राजन नाईक यांच्या कार्यालयातून एका महिलेला फोन आल्याचं समोर आलंय. निवडणुकीआधी निवडणूक आयोगाने चौकशी करून याद्या स्वच्छ कराव्यात अशी मागणी आता करण्यात येत आहे. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत भाजप आणि बहुजन विकास आघाडी यांच्यात चुरस पाहायला मिळणार आहे.
तुमचं झालेलं ना फोन, ते तुम्ही काय ते हे करायला आलं होतं ना वोटिंगचं काय?
हां, वोटिंगचं तुम्ही बोललात ना वोटिंगचं, ते काय काय करायचं आहे काय नक्की?
ऍक्च्युली तुम्ही राहता कुठे, मनवेल पाड्यात ना?
हां.
तर तुमचं जे वोटिंगचं आहे ना ते तुमच्या मनवेल पाड्याच्या बाहेर गेलेलं आहे.
हां. अच्छा.
तर तुम्हाला आम्ही मनवेल पाड्यामध्ये आपण करून देऊ, कारण आता इलेक्शन येत आहे ना.
हां.
तर तुमचं फक्त आधार कार्ड आणि लाईट बिल नाही ते BJP ऑफिसमध्ये येऊन देऊन जावा, मग तुम्हाला तुमच्या एरियामध्ये वोटिंग करू शकता तुम्ही.
अच्छा, कुठल्या ऑफिसला यायचं आहे, कुठल्या ऑफिसला?
असं BJP BJP BJP.
आपण कोण, काय नाव आपलं?
माझं नाव पूजा.
अच्छा.
हं?
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
हां.
मला आलेला कॉल आहे 7315129360 असा MLA Rajan नाईकच्या ऑफिसमधून कॉल आला होता. BJPच्या ऑफिसमधून MLA Rajan Naik यांच्या ऑफिसमधून मला एक कॉल आलेला की मॅडम तुमचं वोटर ID आले आणि ID number वगैरे. तर माझा ID तुमच्याकडे कसं काय येईल, माझा ID माझ्या पत्त्यावर यायला पाहिजे. नंतर ते गोंधळले थोडं. नंतर मी म्हणलं एक मिनटं, मी मिस्टरांशी बोलते. मग नंतर त्यांनी मला सांगितलं की नाही, ID number देते मी तुम्हाला की तुमचं असं. म्हणजे मॅडम मला नको देऊ ID number, मी घेतलेला आहे, ऑनलाईन काढून घेतलेला आहे. त्यानंतर मग तुमच्या घरी कोण कोण आहे? म्हटलं माझ्या घरी कोण कोण आहे याच्याशी काय संबंध आहे तुमचा? नाही ते वोटिंग करतात की नाही, म्हणजे सगळेच करतात, तर मला थोडे नाव वगैरे द्या. माझं म्हणणं आहे की निवडणूक कक्षेमधून मला कॉल यायला पाहिजे की BJP मधून नाही यायला पाहिजे.
आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे भाजपाच्या कार्यालयातनं काही नागरिकांना फोन जात आहेत आणि काही व्हायरल मेसेज देखील आहेत का त्यांचं आधार कार्ड, बिल वगैरे घेऊन भाजपाच्या ऑफिसमध्ये यावं, निवडणुकीसंबंधी, निवडणूक नावासंबंधी. मुळामध्ये जर याद्या अजून प्रसिद्ध झालेल्या नाही, त्याआधीच जर कुठच्या वॉर्डमध्ये दुसऱ्या वॉर्डमध्ये तुमचं नाव गेलं आहे, या वॉर्डमध्ये नाव गेलं आहे, हे बॉर्डरवर एखादा असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु अजून जे काही मतदार आतमध्ये आहेत, कुठच्याही बॉर्डरमध्ये नाही, दुसऱ्या वॉर्डमध्ये आहेत, अशांना परस्पर जाणं म्हणजे आधीच यांना कसं काय कळतं का कुठच्या वॉर्डमध्ये कोण गेलंय, अजून याद्या प्रसिद्ध झालेल्या नाही. त्यामुळे मला वाटतं की हे चुकीचं आहे. काही लोकांना फोन असे येतात की तुमचं निवडणूक कार्ड आमच्या ऑफिसला आलेलं आहे भाजपच्या, तर तुम्ही येऊन घेऊन जा, दुसरे कोण कोण तुमच्या घरामध्ये राहतात वगैरे. तर निवडणूक कार्ड यांच्या ऑफिसला कशी काय गेलेली आहेत ती आम्हाला एक कळत नाही. तर निवडणूक आयोगाकडे देखील आम्ही यासंबंधी तक्रार करणार आहोत की बाबा अजून याद्या प्रसिद्ध झाल्या नाही, त्याआधीच अशा राजकीय पक्षांना कसं काय कळतं का कुठच्या वॉर्डमध्ये कोण गेलाय किंवा कोण आहे किंवा कुठे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण आम्ही चौकशी केली, चेक केलं, त्याच्यात असं कळालं का बरेचसे नावं ही त्या विभागात दिसून येत नाही. इवन जे BLO आहेत त्यांना बरेचसे मतदार अजून सापडलेले नाही. मग जर त्यांना सापडलेले नसतील तर त्यांचा समावेश यादीमध्ये करणं चुकीचं आहे. कुठच्याही यादीमध्ये बऱ्याचशा BLOकडे तुम्ही आता बघाल तर गठ्ठेच्या गठ्ठे शिल्लक राहिलेले आहेत नावांचे, किंवा त्यांना ते ट्रेस होत नाही. तुम्ही प्रत्यक्षात BLOंची जरी मुलाखत घेतली, त्यांच्याकडे चौकशी केली तर कळेल की ज्या याद्या बनवल्यात त्या 100% BLOना देखील माणसं सापडलेली नाहीत. मग अशी जी माणसं सापडलेली नाहीत की हे डाऊटफुल आहेत, त्यांचं नाव मतदार यादीत एक तर घातलं नाही पाहिजे किंवा डाऊटफुल म्हणून त्यांना कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे. आणि दुसरं असं, निवडणूक आयोगाकडे आम्ही एक मागणी केलेली आहे मी स्वतः की बोटांवर जी शाई लावली जाते ते एकच बोट बिहार निवडणूक आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकीसाठी आताच्या ज्या आहेत त्यासाठी एकच बोट वापरलं गेलं पाहिजे आणि ती शाई निघणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. नाहीतर काही ठिकाणी ती शाई गळून वारंवार मतदान करण्याची प्रवृत्ती आहे. तर आम्ही मागणी केलेलीच आहे की बिहार निवडणुकीमध्ये ज्या बोटावर शाई लावली जाते किंवा महाराष्ट्रात आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ज्या ज्या निवडणुका होतील ते एकाच बोटावर शाई लावली गेली पाहिजे, जेणेकरून असे दुबार मतदान करणारे माणसं ट्रेस होतील.
बऱ्यापैकी नागरिकांच्या आणि मतदारांच्या आम्हाला कॉल येतात असं त्यांनी सांगितलं की एक भाजपचं ऑफिस आहे, त्या ऑफिसमधून आम्हाला कॉल येतात आणि आधार कार्ड आणि तुमचं लाईट बिल आमच्याकडे जमा करा, तुमचं मतदान इथून दुसऱ्या ठिकाणी गेलेलं आहे, अशा पद्धतीने फसवून लोकांची फसवणूक करत आहेत. गेल्या विधानसभेला सुद्धा आम्ही ज्या वेळेला बऱ्यापैकी जेव्हा मतदान झालं तेव्हा आम्ही या विभागामध्ये जवळजवळ प्लस होते आम्ही या ठिकाणी, म्हणजे बऱ्यापैकी आम्ही प्लस होते आणि या विभागामध्ये आम्हाला चांगलं मतदान पडलेलं आहे. त्यामुळे एखाद वेळा ही भाजपाची खेळी होऊ शकते की या विभागामध्ये जे मतदान बहुजन विकास आघाडीचं आहे ते दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी टाकणं, किंवा आजही सांगतो की किंवा की निवडणूक अधिकारी अजूनही यादी डिक्लेअर झालेली मिळत नाही, प्रसिद्ध झालेली मिळत नाही. मग यांच्याकडे यादी आली कुठून? जर त्यांना जर नाव बोलतात की इकडे तिकडे दुसऱ्या ठिकाणी तुमचं नाव गेलंय, तर यांच्याकडे यादी आली कुठून? आणि ज्या वेळेला आधार card, PAN card, Aadhaar card आणि लाईट बिल हे लोकांकडून, नागरिकांकडून त्यांच्या ऑफिसला गोळा करा असा एक फोन येतो लेडीजचा, तर हे काय चाललंय या विभागामध्ये? म्हणजे या विभागामध्ये आम्ही तर विधानसभेला सुद्धा चांगल्या प्रकारे पुढे आहेत आणि जर असे फोन नागरिकांना येत असतील तर त्यांच्यावरती निवडणूक अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे. मी नागरिकांना एवढंच सांगेन की नागरिकांनी सावध राहा की असे बऱ्यापैकी तुम्हाला कॉल येतील किंवा सोसायटीमध्ये फिरतील, तुमची कागदपत्र गोळा करतील, असे बऱ्यापैकी ठिकाणी चाललेलं आहे. तर नागरिकांनी सावध राहिलं पाहिजे, कारण निवडणूक अधिकाऱ्यांनी अजून यादीच प्रसिद्ध केलेली मिळत नाही. जेव्हा यादी प्रसिद्ध करतील तेव्हा त्यांचं ॲप आहे, त्या ॲपवरती शोधा आणि त्या ॲपवरती शोधल्यानंतर तुमची नावं आहेत का नाही ती बघा. नसतील तर आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. कारण आपल्याला स्वच्छ यादी करायची. लोकनेते Hitendra Thakur साहेबांनी आणि युवा आमदार सिद्धेश ठाकूर साहेबांनी गेले 6 महिने, जेव्हा इलेक्शन झाल्यानंतर 6 महिने त्याच्यावरती कार्यकर्त्यांना कामाला लावलेला आहे आणि ती यादी स्वच्छ कशी होईल त्याकरता सहकार्य आम्हाला नागरिकांचं लागणार आहे. आणि आज हे कळलेलं आहे की या विभागामध्ये जे फोन येतात भाजपच्या ऑफिसमधून नागरिकांना, स्वतः नागरिक आमच्यापर्यंत येतात, हे का फोन येतात, यांचं काय चुकीचं चाललेलं आहे, म्हणजे ह्याच्यावरती निवडणूक अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे. जे जे फोन येतात त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.